Sorry sir, एक.
चला, इकडे लक्ष द्या सर्वांनी. आज आपण पाहणार आहोत वर्गमुळाची जी आहे ती शॉर्टकट मेथड पाहणार आहोत. एकदम छोटीशी, नॉर्मल, सगळ्यांना समजेल. रुद्राला समजेल, वैष्णवीला समजेल, ऋत्विकला समजेल, सम्यकला पण समजेल. अशा पद्धतीची आपण शॉर्टकट मेथड आपण पाहणार आहोत. एखादी संख्या घेतली की 48चा वर्ग, कितीचा? 48चा वर्ग. तर 48चा वर्ग आपल्याला शॉर्टकट पद्धतीने काढायचा असेल तर पहिल्यांदा काय करायचं? 8चा वर्ग काढायचा. कितीचा? 8चा. 8चा वर्ग काय तो? 64. तर 64 ला 4 लिहायचे आणि 6 काय करायचे? कॅरी करायचे, म्हणजे पुढच्या संख्यामध्ये ते ऍड करायचे. ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं. 4 आणि 8चं मल्टिप्लिकेशन करायचं आणि त्याच्यामध्ये पुन्हा दोन्ही मल्टिप्लिकेशन करायचं. मग किती येतं? 32 गुणिले 2 म्हणजे 64. आणि हे कॅरीचे 6 काय करायचे? ऍड करायचे. किती होतात? 70. 70 ला पुन्हा 0 लिहायचे आणि 7 कॅरी करायचे आणि 4चा स्क्वेअर घ्यायचा, 16 येतो, म्हणजे 16. आणि त्या 16 मध्ये हे कॅरीवाले 7 ऍड करायचे, तर आपलं येतात 23. म्हणजे आपलं उत्तर येतं 2304. समजलं का? अशा पद्धतीचे आपण शॉर्टकट स्क्वेअर आहेत ते करू शकतो. बंद.